नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी सौ Veena Acarya Ushti halad या माझ्या लघुकथेचे वाचन सादर करीत आहे. Ushti halad. अत्यंत गोंधळलेल्या मनस्थितीत शिवानी भटकत भटकत तळ्याच्या पाळी आली. तिला शेखरची खूप आठवण येत होती. याच तळ्याच्या साक्षीने त्या दोघांनी एकमेकांना सहजीवनाची वचनं दिली होती, आणाभाका घेतल्या होत्या. शिवानी, मला तू कधीच विसरणार विसरणार नाहीस ना? शेखर, काहीही झालं तरी आपण वेगळे होणार नाही. आपलं नातं हे सात जन्माचं, असं वचन दिलं होतं शिवानीने. पण दैवाला काहीतरी वेगळंच मान्य होतं. किती आनंदात होते दोघेही. त्यांच्या प्रेमाला घरून घरूनही संमती मिळाली होती. सर्वसंमतीने त्यांचे लग्न ठरले. लग्नाची तयारी सुरू झाली. पत्रिका वाटून झाल्या. केळवणाचे कार्यक्रम सुरू होते. लग्नाची आतुरतेने वाट बघत होते दोघेही. अशातच नोकरीच्या दौऱ्यानिमित्त मुंबईला जाताना शेखर शेखरच्या गाडीला घाटात अपघात झाला. पोलिसांनी त्याच्या घरी कळवले. सगळ्यांवर जणू आभाळच कोसळले. पोलिसांनी खूप तपास केला, पण शेखरची बॉडी किंवा शेखर मात्र त्यांच्या हाती लागला नाही. शिवानीची अवस्था तर अति तर अतिशय बिकट होती. तिचा जीवलग तिच्यापासून कुठेतरी दूर निघून गेला होता. त्याचे शवही न मिळाल्यामुळे तिला तिचा शेखर जिवंत आहे असा विश्वास वाटत होता. जगरहाटी चालूच असते. अपघात होऊन बरेच दिवस झाल्यावर तिच्या घरी तिच्या घरी लग्नासाठी शेखरच्याच एका मित्राचा म्हणजे समीरचा प्रस्ताव आला. आईवडिलांनी तिला खूप समजावले. जाणाऱ्यासोबत आपण जाऊ शकत नाही बाळा, तुला तुझ्या पुढच्या आयुष्याबद्दल विचार करावाच लागेल. रोज रोज तेच ते ऐकून शिवानी कंटाळली आणि तुम्हाला वाटेल ते करा असं आईबाबांना सांगून ती तळ्यावर आली होती. खूप वेळ मी विमनस्क स्थितीत बसल्यावर तिने एक दगड हातात घेऊन तळ्यात दूरवर भिरकावला. दुसरा दगड फेकणार तेवढ्यात तिला पाण्यात एक प्रतिबिंब दिसले आणि ती आणि तिचा श्वास अडकला. तिला वाटलं तो शेखर होता, पण मागे वळून बघितलं तर तिथे कुणीच नव्हतं. हा भास होता की काय?
तिने खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण शेखर पुन्हा दिसला नाही. ती दुःखी होऊन घरी आली. घरच्यांनी तिचे आणि समीरचे लग्न ठरवलं ठरवले. समीर एक समंजस मुलगा होता. तो शेखर आणि शिवानीच्या प्रेमाबद्दल जाणून होता. घरी लग्नाची तयारी सुरू झाली. शिवानी मात्र त्या सगळ्या तयारीत कुठेच नव्हती. ती नित्यनेमाने रोज तळ्यावर जाई, दगड भिरकवी आणि पाण्यात शेखरचे प्रतिबिंब शोधण्याचा प्रयत्न करी. समीरला तिची ही घालमेल दिसत होती. हळदीचा दिवस येऊन ठेपला. तिला आज हळद लागणार होती. ती मात्र सकाळीच हातात हळद घेऊन तळ्याच्या काठी गेली काठी गेली. दगड भिरकावला. प्रतिबिंब बघण्याचा प्रयत्न करू लागली, पण आज काही केल्या प्रतिबिंब दिसतच नव्हते. ती खूप कासावीस झाली. तशीच बसून राहिली. थोड्या वेळाने पाहते तर काय, प्रतिबिंब दिसू लागले. ती फार फार आनंदी झाली. वळून बघलं बघितलं तर समीर उभा होता. त्याच्या थोडं मागे एक व्यक्ती डोक्यावर घोंगडं पांघरून व्हीलचेअरवर पाठमोरी बसली होती. तेवढ्यात समीरने त्या व्यक्तीचा हात धरून त्याला स्वतःकडे वळवलं वळवलं आणि शिवानी आ वासून बघत राहिली. दाढी वाढलेला, व्हीलचेअरवर बसलेला अपंग माणूस तिचा शेखर होता. त्याला बघून तिला इतका आनंद झाला की समीर समोरच तिने त्याला कवटाळले. शेख शेखर शेखर, अरे तू कुठे होतास? मी तुला किती किती शोधलं, तुझी किती वाट बघितली मी. शेखरने तिला उत्तर दिले नाही. शिवानी, शेखरला तुझ्यासमोर यायचंच नव्हतं ग, म्हणून एवढे दिवस तो तुझ्यापासून लांब राहिला. समीर म्हणाला. का पण असं का? शिवानी किंचाळली. अगं, अपघातात त्याच्या डोक्याला जबर मार लागला होता. घाटात एका खेड्यातल्या लोकांनी त्याचा जीव तर वाचवला, पण त्यात त्याच्या शरीराची एक बाजू निकामी झाली. अशा अधू अवस्थेत तुझ्यापुढे येण्याचे तो टाळत होता. मला कालच आमच्या एका पोलीस मित्राने याची माहिती दिली, म्हणून मी रात्रीच त्याला आणायला गेलो होतो. शेखरच्या डोळ्यांना धारा लागल्या होत्या. शिवानी रडत होती. ती त्याला बिलगत म्हणाली म्हणाली शेखर, हे रे काय, तुला मला भेटावेसे वाटले नाही? अरे तू अधू झाला म्हणून काय झाले? मी तुझी अर्धांगिनी बनून तुझा सहारा बनेन.
दोघेही एकमेकांच्या घट्ट मिठीत विसावले. समीरला ते दृश्य बघून आणि त्यांचा संवाद ऐकून गहिवून गहिवरून आले. एव्हाना ह्याच समीरच्या प्रयत्नांमुळे शिवानीच्या हातातली हळद शेखरच्या सर्वांगाला लागली होती आणि त्याची उष्टी हळद शिवानीच्या गालावर कधीच चढली होती. दोघेही प्रेमी जीव मनोमन समीरचे आभार मानत होते. धन्यवाद.